नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर. अंबड तालुक्यातील रोहिलागड येथे योग प्राणायाम उत्साहात संपन्न. आज दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अंबड तालुक्यातील रोहिलागड येथे योग प्राणायाम उत्साहात संपन्न झाले. यावेळी योग गुरु स्वामी रामदेव बाबा यांच्या सानिध्यात राहून योग प्राणायामाचे धडे गिरवलेले योग शिक्षक मनोज भोजने रोहिलागडकर यांच्या उपस्थितीत योग प्राणायाम घेण्यात आले. रोहिलागड येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळांमध्ये दैनंदिन योगाभ्यास घेण्यात येत असून त्यामध्ये यौगिक जॉगिंगसह मंडूकासन, शशकासन, वक्रासन, गोमुखासन यासह प्राणायाम करून विद्यार्थ्यांना निरोगी आरोग्यासाठी उत्तम आहार कसा असावा याचे महत्त्व सांगून मनोज भोजने यांनी सकाळच्या नाश्त्यासाठी कधी केळीचे तर कधी बीटचे वाटप करण्यात येते, तसेच योगाभ्यास करून घेण्यात येत आहे. यावेळी उपस्थित मुख्याध्यापक Shri Kokade sir, Dabhade sir, Gangavane sir, Takle sir, Tangde sir, Gawali sir, Kastode sir, Nagare sir, Chavan sir, Wagh sir, Pashte sir, Bhasmare madam, Giri madam, Rakhewar madam, Jadhav madam, Malode madam, Gorde madam, Jharekar madam, More madam, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री बाळासाहेब पाटील, उपाध्यक्ष अशोक गाढे व आप्पासाहेब टकले व सर्व सदस्य यावेळी उपस्थित होते. अंबड प्रतिनिधी मनोज भोजने.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.